मित्रांनो, आपल्याला माहित आहे की सध्या म्हाडाच्या मुंबई मंडळाच्या 4083 घरांची लॉटरी सध्या मुंबईमध्ये सुरू आहे. पण त्याचबरोबर अनेकांनी असे प्रश्न केले होते की नेमका जी काही अपकमिंग सिडकोची लॉटरी आहे त्या लॉटरीचं काय झालं किंवा जी लॉटरी मेमध्ये येणं अपेक्षित होतं त्या लॉटरीचं काय झालं, असे अनेक प्रश्न आपल्याकडे आलेले आहेत. आणि म्हणून कुठेतरी आज आपण नेमकं सिडकोच्या लॉटरी संदर्भातली जे काही महत्त्वाचं अपडेट आहे, म्हणजे लॉटरी जे काही येणं अपेक्षित होतं ती लॉटरी का आली नाही आणि नवीन लॉटरी कधीपर्यंत जाहीर होऊ शकते या संदर्भातली महत्त्वाची माहिती आज आपण पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, जी काही सिडकोची लॉटरी आता जाहीर होणं अपेक्षित होतं की मेमध्ये जाहीर होईल किंवा मेच्या शेवटच्या आठवड्यामध्ये आम्ही नवीन लॉटरी जाहीर करू असं सिडकोने सांगितलं होतं. पण नंतर आपण पाहिलेलं आहे की जे काही सिडकोची व्यवस्थापकीय संचालक आहेत डॉक्टर संजय मुखर्जी यांची कुठेतरी बदली झाल्याचं दिसून आलं आणि बदलीमुळं कुठेतरी जी काही प्रक्रिया आहे ती प्रक्रिया थांबवण्यात आल्याचं कळतंय किंवा त्या प्रक्रियेला विलंब होत असल्याचं आपल्याला समजलेलं आहे. आता एकंदरीत मित्रांनो, जे काही घरे आहेत त्या घरांची संख्या जर पाहिली तर 67,000 घरांचं काम हे मुंबईत, नवी मुंबईतल्या विविध नोड्समध्ये सुरू आहे. जसं वाशी ट्रक टर्मिनल आहे, जुईनगर रेल्वे स्टेशन आहे, बामणडोंगरी रेल्वे स्टेशन आहे, खारकोपर रेल्वे स्टेशन आहे, खारघर रेल्वे स्टेशन आहे, खांदेश्वर रेल्वे स्टेशन आहे, मानसरोवर रेल्वे स्टेशन आहे, पनवेल आहे, कळंबोली आहे, तळोजा आहे, अशा वेगवेगळ्या नोड्समध्ये या घरांचं काम मोठ्या प्रमाणात सुरू असून त्याच्यापैकी 21,000 घरांचं काम हे जवळजवळ पूर्णत्वास आलेलं आहे. आता त्याच्यापैकी मित्रांनो, जे काही लॉटरी काढली जाणार होती, पूर्वी असं ठरलं होतं की 21,000 घरांची सरसकट लॉटरी काढायची, पण नंतर कुठेतरी याच्यामध्ये बदल केला गेला आणि सांगितलं की टप्प्याटप्प्याने याची लॉटरी काढली जाणार आहे. अर्थातच 5-5 हजार घरांची लॉटरी याची काढली जाणार असल्याचं ठरवण्यात आलं. आणि त्याच्यापैकी जे काही पहिला टप्पा आहे, पहिल्या टप्प्यातील 5,000 घरांची लॉटरी मेच्या एंडमध्ये म्हणजे मेच्या शेवटच्या आठवड्यात काढण्याचं ठरलं होतं. अर्थातच त्याची तारीखसुद्धा ठरली होती की 31 मे रोजी सिडकोची लॉटरी जाहीर केली जाणार होती, पण प्रशासकीय बदल्या झाल्यामुळे ती लॉटरी जाहीर होऊ शकली नाही. अर्थातच सिडकोचे तत्कालीन व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर संजय मुखर्जी यांची बदली झाल्यामुळे त्यांच्या जागी अनिल डिगीकर यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. आणि मग ही जी प्रोसेस आहे ती मेच्या शेवटच्या आठवड्यात अर्थातच 3 मे रोजी झालेली आहे. आणि म्हणून जे काही लॉटरी आहे त्या लॉटरीला विलंब झाला असल्याचं सिडकोकडून सांगण्यात आलेलं आहे. आता महत्त्वाचं मित्रांनो, जी काही लॉटरी जाहीर होणं अपेक्षित आहे त्याच्यापैकी 5,000 जी काही घरे आहेत ती तळोजा नोडमधील घरे असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. कारण आपण पाहिले की तळोजा नोडमधील घरांना खूप कमी प्रतिसाद मिळतोय, तेथील घरेही विक्रीविना पडून आहेत आणि अनेक घरांना प्रतिसाद मिळत नाहीये. म्हणून सिडकोचं पहिलं टार्गेट आहे की तळोजातील सर्व घरांची विक्री करणे आणि त्याच्यानंतर मग वाशी आहे, जुईनगर आहे, खारघर आहे येथील घरांची विक्री करणे असं सिडकोचं सध्या नियोजन असल्याचं समजलेलं आहे. आता हे जे काही विविध नोड्समध्ये काम सुरू आहे त्या नोड्समधील कामांसाठी सिडकोने जवळजवळ 5,000 कोटी रुपयांचं कर्ज स्टेट बँकेकडून घेतलं असल्याचं आपण पाहिलेलं आहे. आणि मग आता ह्याच कर्जातून ही घरे बांधणं आणि लवकरात लवकर ते घरे विकणं, जेणेकरून जे काही कर्ज घेतलेलं आहे ते फेडता यावं म्हणून या घरांची लवकरात लवकर सोडत काढण्याच्या हालचालीसुद्धा सिडकोमध्ये होत असल्याचं एक वृत्त आहे. आता जी काही नवीन सोडत आहे मित्रांनो, त्या नवीन सोडतीमध्ये काही नियम बदललेले आहेत. जसं आपण पाहिलं की पूर्वीची सोडत ही सोडतीतील घरे ही लॉटरीच्याद्वारे वितरित केली जात होती, त्याची लॉटरी काढली जात होती. पण आता जी काही अपकमिंग 5000 घरांची लॉटरी आहे किंवा 5000 घरांची विक्री आहे ती लॉटरीच्या माध्यमातून न करता प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर विक्री केली जाणार आहेत. आणि या संपूर्ण घरांच्या विक्रीसाठी एका खाजगी संस्थेची नेमणूक सुद्धा केलेली आहे. आणि म्हणून आता प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य याही योजनेला किती प्रतिसाद मिळतो हेही पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. कारण मागील काही सोडतीचा इतिहास पाहता ज्या काही दिवाळीच्या मुहूर्तावरती सोडत काढली गेली होती, जवळजवळ 7849 घरांची सोडत मागील दिवाळीच्या मुहूर्तावरती जाहीर केली होती, जी खारकोपर आणि बामणडोंगरी म्हणजे उलवे नोडमध्ये जाहीर केली होती. पण तिथे आपण पाहिलेलं की जे काही उत्पन्न गट आहे आणि घरांची किंमत आहे याचा कुठे ताळमेळ साधता आला नसल्यामुळं तेथील घरांना कमी प्रतिसाद मिळालेला आपण पाहिलेला आहे. त्याशिवाय ज्यांना घरे लागलेले आहेत त्यांचाही संघर्ष कुठे थांबलेला नाही, कारण त्यांना कार्पेट एरियामध्ये सुद्धा बरीच तफावत दिसून आलेली आहे आणि म्हणून त्यांचा संघर्ष सध्या सुरू आहे. पाहूया त्यांच्या संघर्षांना कितपर्यंत यश येतं किंवा काय निर्णय घेतला जातो शासनाकडून. पण एकंदरीत जी काही मागील लॉटरीचा इतिहास पाहिला तर त्या लॉटरीतील घरांच्या किमती ह्या दिवसेंदिवस वाढत असल्याचं पाहिलेलं आहे. म्हाडाचं सुद्धा आता पाहिलेलं की घरांच्या किमती ह्या दिवसेंदिवस वाढत आहेत आणि म्हणून सर्वसामान्यांसाठी खरंच ह्या लॉटरीज जाहीर केल्या जातील का किंवा ह्या लॉटरीज खरंच सर्वसामान्यांच्या आवाक्यातील असतील का, हा एक खूप मोठा प्रश्न या निमित्ताने उपस्थित केला जात आहे. म्हणून आता नवीन जी काही योजना आहे, नवीन जी काही लॉटरी आहे ती लॉटरी जाहीर करण्यासाठी नवीन व्यवस्थापकीय संचालक अनिल डिगीकर यांच्या संकेतांकांची अर्थातच यांच्या परवानगीची वाट पाहिली जात आहे. जेव्हा त्यांची परवानगी मिळेल त्याच्यानंतर लगेच ही लॉटरी जाहीर केली जाणार आहे. आता परवानगी कधीपर्यंत मिळू शकते हाही खूप मोठा प्रश्न आहे. आता नेमकंच त्यांची जे काही बदली आहेत त्या झालेल्या आहेत, आता ते कामावर रुजू झालेले आहेत. आता थोडा त्यांना वेळ लागू शकतो स्टडी करण्यासाठी, साधारणतः 10-15 दिवस जातील नवीन जॉईनिंग झाल्यानंतर, कारण बाकीचे सत्कार समारंभ असतात किंवा इतर गोष्टी असतात त्याही उरकणं तेवढंच आवश्यक असतं. आणि नव्याने चार्ज घेतल्यानंतर महत्त्वाच्या जे काही गोष्टी आहेत त्याच्यावरती लक्ष देणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. पण साधारणतः 15 ते 20 दिवसात ह्या सगळ्या प्रोसेस पूर्ण करून या महिन्याच्या शेवटपर्यंत किंवा जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यापर्यंत ही लॉटरी जाहीर होऊ शकते अशी एक शक्यता वर्तवण्यात येत आहे. आता जी काही घरे आहेत मित्रांनो तळोजा नोडमधीलच घरे असणार आहेत, लक्षात घ्या. त्याच्यामुळे तळोजा नोडमध्ये जी काही घरांचं बांधकाम केलं जाते तेथील घरे प्रथम विक्री केली जाणार आहेत. आता प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य अंतर्गत तुम्ही तुमच्या चॉईसनुसार घर निवडू शकता आणि ते घर घेऊ शकता असंही कुठेतरी सांगण्यात आलेलं आहे. आणि म्हणून प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य या योजनेअंतर्गत ज्यांना घरे घ्यायचे असतील, चॉईस करून घरे घ्यायचे असतील, म्हणजे पहिले तुम्ही ते जाऊन घर बघायचं आणि त्याच्यानंतर ते चॉईस करून सिडकोला येऊन सांगायचं की आम्हाला हे हे घर पसंत आलेलं आहे, आम्हाला अमुक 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 ठिकाणचं घर पाहिजे, असं कुठेतरी एक सवड मिळणार आहे, एक तुम्हाला संधी मिळणार असल्याचंही कुठेतरी सांगण्यात आलेलं आहे. म्हणून आता नेमकं लवकरात कधीपर्यंत ही लॉटरी जाहीर होते याकडे सर्वांचं लक्ष लागल्यामुळं लवकर ही लॉटरी जाहीर होणार आहे आणि त्याच्यानंतर या लॉटरीच्या माध्यमातून तळोजातील घरांची विक्री केली जाणार आहे. तसं तळोजा नोडमधील माहिती पाहिली तर तिथे सध्या पाण्याचे खूप प्रॉब्लेम आहेत, पाणी टंचाई भासत आहे, म्हणजे म्हणून कुठेतरी तेथील घरांना उठाव मिळत नाहीये. म्हणजे पाणी टंचाई फक्त सिडकोमध्येच आहे असं अजिबात नाहीये, खाजगी विकासकांच्या प्रकल्पांना सुद्धा पाण्याची टंचाईचा सामना करावा लागत आहे. आणि म्हणून तेथील रहिवाशांशी सुद्धा मी बोललो, तेथील जाऊन मी अनेकांना विचारलं सुद्धा, तर अनेकांनी हे मान्य केलं की इथे पाण्याची टंचाई भरपूर आहे. लिटल बिट जे काही MIDC आहे, MIDCचा सुद्धा थोडाफार, जास्त नाही पण थोडाफार त्रास होतो असंही काही जणांनी सांगितलेलं आहे. फक्त एवढंच महत्त्वाचं की तिथे ट्रान्सपोर्ट अद्यापही सुधारलेलं नाही आहे. म्हणजे जे काही मेट्रो सुरू होणं अपेक्षित होतं तळोजामध्ये, ते मेट्रो अद्यापही सुरू झालेली नसल्यामुळं अनेकांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. अनेकांनी हेही सांगितलं की मेट्रो होणार आहे असं सिडकोने सांगितलं म्हणून आम्ही तिथे घर घेतलेलं आहे, पण अद्यापही मेट्रो सुरू झालेली नाही आहे. म्हणून लवकरात लवकर मेट्रो सुद्धा सुरू करावी, जेणेकरून येथील घरांना चांगले दिवस येतील. शिवाय तळोजा खारघर जो काही मेन रोड आहे, जो काही रस्ता आहे, तोही लवकरात लवकर बनणं तितकंच महत्त्वाचं आहे, जेणेकरून तळोजा आणि खारघरमधील अंतर हे कमी होऊन तेथील घरांच्या किमतीला सुद्धा किंवा तेथील सोयी सुविधेमध्ये सुद्धा वाढ केली जाऊ शकते. म्हणून मित्रांनो लवकरच जे काही अपडेट मिळेल सिडकोकडून या लॉटरी संदर्भातलं, ते अपडेट आम्ही लवकरच आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत. आता येथील घरे कशी असणार आहेत, तेथील साईट व्हिजिट आम्ही ऑलरेडी केलेली आहे, त्याचे व्हिडिओज आम्ही बनवलेले आहेत. नेमकं सिडकोची नवीन घरे कशी असणार आहेत याचीही साईट व्हिजिट आम्ही केलेली आहे, त्याचा व्हिडिओ मी वरती डिस्क्रिप्शन I बटनमध्ये किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, तो व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या, जेणेकरून तुम्हाला एक आयडिया येईल की नेमकं येथील घरे कशी असणार आहेत. आता नेमकं प्रश्न हा आहे मित्रांनो की नेमकं जुनी पण काही घरे असू शकते त्याच्यामध्ये, जे जुनी नोड आहेत 5 नोडमधील, तळोजा नोडमधील, आणि त्याच्याशिवाय नवीन घर जे काही बांधकाम केलं तेथीलही घरे असणार आहेत. मित्रांनो सध्या म्हाडाच्या मुंबई मंडळाची लॉटरी सुरू आहे आणि त्यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू आहे. ज्यांना मुंबईच्या लॉटरीसाठी अर्ज करायचे असतील ते 26 जून 2023 पर्यंत ऑनलाईन अर्ज सादर करू शकतात. तर हे होतं मित्रांनो अपकमिंग cidco lottery संदर्भातलं महत्त्वाचं अपडेट जे आपल्यापर्यंत पोहोचवणं आम्हाला आवश्यक वाटलं. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.